माझी सवत मीच आणली. ही ज्युपिटर माझी आहे. आणि पुढच्या वेळेस आम्ही इमॅजिन करतो की अजून एक गाडी.
त्याची गाडी पण म्हणते मला मालकिनीकडनंच बांधून घ्यायचं. आणि हा रावणाचा कुला बघा मागून. नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करतो आमचा पूर्ण दिवस, ज्यामध्ये दसऱ्याचं पूजन, गाडी पूजन आणि आम्ही एका रावण दहन ठिकाणी पण जाणार आहे जिथं रावण दहन.
मग ते कुठे जाणार आहे आम्हाला एक्झॅक्ट टाइम येते, आज इन्सर्च रिसर्च चालू आहे, तुम्हाला दाखवतो, तुम्ही राहा बघा ब्लॉग कसा वाटतोय नक्की सांगा.
जी सोपे सोपे काम आहेत ते मी ह्यांना सांगते, जसं की असं वर चढून हार बीर लावणं, जे अवघड काम असणार आहे, आरती ओवाळायचं ते मी करणार आहे.
हा.
वा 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 वा.
हम्म, आता हे सगळे कामं सांगितलं पण दिसायला.
आणि मित्रांनो, जेवढं पण तुम्हाला हार दिसतात लावलेले, हे आम्ही विकत नाही आणलेले, हे काल रात्री बसून केले. त्याचा व्लॉग मी बायकोला घे बोललो होतो, पण ॲज युजल ती आळशीपणाने आम्ही काय घेऊ शकलो नाहीये.
हा,
पण बघा आमची पूजा बघा आता पुढं पूजा कशी होणार आहे, काय होणार आहे ते. हे बघा आता मांडायचं चालू आहे.
यंत्रच
आणि ते तुम्हाला ते सरस्वती यंत्र माहिती आहे का मित्रांनो? <laughs> आता ते आता काढायचं.
आम्हाला पण नाही, आम्हाला यंत्र माहितीये, कसं काढतात ते नाही माहिती, ते आम्ही युट्यूबवरनं शिकते.
हो, मग आता तुमची वहिनी खूप क्रिएटिव्ह आहे, ती आता ह्याच्यावरती पेपरवरती काढतीये.
ठीक आहे.
आम्ही युट्यूबला बघतो, तुम्ही आमचं बघा. वहिनीचा कलाकार बाहेर पडला आता.
<laughs>
बोल्ड केलं का? व्हॉट्सअप मध्ये स्टार कलर ते बोल्ड होतं ना, असं वाटतं सांगा कमेंट करून.
हे आमच्या ऑफिसचं जे आता आम्हाला कमाई देते,
हम्म. <laughs>
हे आमच्या युट्यूबचं जे तुमच्या सपोर्टने लवकरच आम्हाला कमाई द्यायला चालू करेल, हे आमच्या भांडणाचं जे जे कायम आमच्यात भांडणं लावायचं काम करतं
आणि <laughs> because हे माझं दुसरं प्रेम आहे आणि हे पहिलं प्रेम आहे.
ते पहिलं आहे. मी दुसरं.
<laughs> आणि हे ऍक्च्युली तिनंच घेऊन दिलेलं आहे.
हा, माझी सवत मीच आणली,
<laughs> म्हणजे आमचं भांडणं झाले की मी हिच्याकडे जातो, हिच्यासोबत भांडणं झाली की मी हिच्याकडे येतो.
हिच्यासोबत होतच नाही पण.
<laughs>
हा बघा माझा नवरा.
आता आपल्या आपल्याकडे तीन गाड्या आहेत भाऊ.
येस, ही पहिली, दुसरी आणि ही अजून लाईनीत लावणार आहे जरा.
तिकडे मागे आहे का
आम्ही पहिला हार बांधून घेतोय. तिकडून ववळा येणार आहे.
मित्रांनो, माझा लुक कसा वाटला जरा सांगा.
हा,
मला तर लय भारी वाटतं असं जेव्हा हार हार बांधून गाडी चालवतो ना, असं वाटतं नवीन गाडी.
नवीन गाडी आहे, नवीन गाडी.
मी हार काढतच नाही लवकर. आणि नेहमी असं होतं, जेव्हा हार मी ठेवतो त्यानंतर कुठे ना कुठे तरी बकरी येते आणि तो हार खाऊन घेऊन जाते. लय वाईट, लय खराब वाटतं त्यावेळेस. ज्युपिटरचा पहिला दसरा आहे, नवीन गाडी घ्यायला आणि त्याचा ब्लॉग पण आम्ही बनवला होता, पण तो आलाच नाही.
हो, ही ज्युपिटर माझी आहे.
ज्युपिटर माझी आहे, येते का तिला विचार आधी.
येते मला.
पण येते आहे ना.
उद्घाटन पण झालंय त्या ज्युपिटरचं. माझा नवरा खाली आले आले पहिला गाडी बघत होता.
ए खोटारडे, खरं बोल ना, मी विचारलं तुला काय लागलं नाही ना?
नाही का बसा, पहिला गाडी भोवती फिरले आणि मग मला येऊन विचारतायत तू नीट आहेस ना?
आई त्याला लागलं. तू पण मी गाडी विचारलो, तू नेतेस ना गाडी.
मला गेल्या पाडव्याचं गिफ्ट आहे.
पाडव्याचं गिफ्ट आता डायरेक्ट पुढच्या वेळेला मिळणार आहे.
नाही नाही असं. ओ कुठं काय?
लेच खाली गेलं. तिची गाडी म्हणून तीच आली बांधायला.
मग काय तर स्वतःच्या स्वतःच्या गाडीला चांगलं बांधलं, माझ्या गाडीला
माझा कसला मस्त बसला बघा, हिच्या गाडीला बसा ना, ती गाडी पण म्हणते मला मालकिनीकडनंच बांधून घ्यायचंय.
लाल कलरची गाडी घेऊन नका.
ते स्वस्तिक दिसत नाही. मग त्या बिचारा ती तिथं ग्लॅन्झी आहे बघा, तिथं राखी लाल कलरची कार आहे उजव्या साईडला हो तिथं. तिने कसं करायचं बिचाऱ्यांनी? हा
आणि पुढच्या वेळेस आम्ही इमॅजिन करतो की अजून एक गाडी
येस, मॅनिफेस्टेशन. वा हो, काय दोघं आम्ही सेम विचार करतोय.
आणि त्याच्या सेम
हे बघा मित्रांनो, आधी तुम्ही बघितलं असेल रांगोळी मस्त वाटते की नाही?
कशी वाटते.
छान छान, खूप छान आहे. पण यात फक्त ना श्रीराम वगैरे काढला असता ना भारी वाटलं असतं अजून.
आता रावण पण काढू का जाळताना?
<laughs> किती भारी क्रिएटिव्ह
म्हणजे किती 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 चांगली रांगोळी काढली ना तरी किती नवरा असतोच.
रांगोळीचा रावण तर तिने काढला नाही, पण आपण खर खरं ऍक्च्युअल रावण दहन बघायला चाललोय आम्ही आता.
ऍक्च्युअल रावण दहन बघायला. येस,
तर माझा लुक हाच आहे, तिचा पण सगळ्याच लुक आहे, फक्त तिने झुमके खूप छान घातले, त्यामुळं त्यामुळे तिचा लुक खूप छान चांगला झाला आता.
हा, जे की यांनीच गिफ्ट केलं. मित्रांनो, जे कोणी इंस्टाग्राम वरती टाकतात की हा रावण दहन कुठे, प्लीज ऍड्रेस पण प्रॉपर टाकत जावा.
रेफरन्स घेऊन हा आम्हाला शोधायला लागतं इथं, म्हणजे माणसं दिसतात तिकडे चालले, पण नुसती माणसं चालले दिसतात.
आम्ही आता शोधतोय शोधतोय, सापडणच झालंय. हा, म्हणजे आम्ही काय गेस करतो माहितीये का, चांगले चांगले कपडे घातलेली माणसं जिकडे चाललेत ना, आम्ही आपली गाडी तिकडे चालू ठेवली. आता जर चुकून नसलं तर तुमचा पण पचका आहे, आमचा पण पचका आहे.
नाही पण जाणार कुठला तर कुठं रावणा.
पण कुठला तरी एक रावण दहन दाखवणारच तुम्हाला.
येस
आता तसं सांगायचं झालं तर आम्ही मोरया गोसा गोसावी मंदिराच्या इथे, म्हणजे त्या एरियात आहे, चिंचवड गावामध्ये.
गोसावी, हा चिंच चिंचवड गाव. अरे तो दांडियाला आले दिसतात. नाही नाही हाय दिसला दिसला.
दांडियाचा आवाज येतोय. हे रावण दिसला, रावण दिसला.
आईच्या गावात गाडी कुठं लावायचं. मित्रांनो रावण बघू शकता आणि हा रावणाचा कुला बघा मागून. तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवता कसा आहे रावणाला. जरा मागणं काही दिलं नाही एवढा.
निमित्तानं आज या ठिकाणी प्रथमतःच या ठिकाणी पारंपरिक Shastra Pujan तसेच आपट्याच्या पानांचं सोनं लपण्याचा कार्यक्रम आणि त्या
रावण बघू शकता, त्याचा फ्रंट व्ह्यू तुम्हाला दिसतो. त्याच्या वेगवेगळे चेहरे ठेवले वाटतं यांनी. आणि खूप गर्दी, मोकार गर्दी, एवढी गर्दी आहे ना काय सांगू, ल ल गर्दी आहे.
खरंच.
म्हणजे इंस्टाग्रामचा खूप लोक यूज करतात असं कळालं आता.
हा, आणि छान आहे डान्स पण छान आहे.
डान्स बघा, डान्स लय छान डान्स डान्स दाखवतो,
चांगलं नाचतंय.
खूपच भारी नाचतो तरी. हिचं म्हणजे हिच्या हाईटचा एवढा प्रॉब्लेम होता ना, आम्हाला फार स्टेजच्या जवळ राहिलंय.
या मनोरंजनच्या कार्यक्रमानंतर जसे या ठिकाणी सन्मान्य पाहुणे उपस्थित होतील, त्यानंतर या चाळीस फुटी भव्य रावणाचे दहन म्हणजे
मी तर ते लहान पोरांना कसे खांद्यावर घेतो तसं विचार करतो, हिला खांद्यावर घेऊन बसावं आता मगच दिसल.
मला पण तसंच वाटतंय, ह्यांनी मला खांद्यावर घेतलं पाहिजे.
विजयादशमीचे जो कार्यक्रम आहे रावण दहनाचा, या आपणासमोर या क्रीडांगणावर रावण दहन होईल सन्मान्य पाहुण्यांच्या हस्ते.
पण ते कसं वाटेल ना, वेगळंच दिसेल. <laughs> बारक्या पोरांमध्ये ही एकटी अशी खांद्यावर माझ्या. कोणाला काळजी नाही रावणचे, सगळे व्हिडिओ बनवतात भाई, तर बिचाराला मारतायत एवढे, पण त्यांना व्हिडिओ महत्वाचा आहे भाई. रावण मला असेल काय राव, ही कुठली दुनिया चालू आहे. अरे अरे रावण नाकडा झाला.
कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांचे शब्दशः आभार.
अरे रावणाचे दोन तोंड राहिली इकडे.
लल्लू हतबुद्धी, विहंग वाणी, विस्मय वाणी,
तो लक्ष ठेवतोय कोण कोण आहे.
कोण माझा तो म्हणाला कोण कोण होतं माझ्यावर, कोण हसत होतं.
किरण सोनटक्के या सगळ्यांचे आभार.
तर मित्रांनो, संपला दसरा, संपला.
<laughs> ब्लॉग पण संपला.
ब्लॉग पण संपला. अ, रावण को भी अपन ने देखा, आपने क्या किया हमने.
हा. आणि आम्ही अ, जर तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवरती फॉलो करत नसाल, नक्की करा. VrushaAbhi. आम्ही एक लय भारी रील टाकणार आहे, इंटरेस्टिंग, एकदम भारी, ते रावण फोटोची.
रील टाकली. कोणती ग? अच्छा, मलाच माहित नव्हते. <laughs> ठीक आहे ठीक आहे, हो बघितलं, बघा, बघितलं नसेल तर.
हा, रावण फोटोची रील छान आहे.
तर चालते मग, हा व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये आणि शेवटी लाईक करा. सॉरी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ओ ओ ओ ओ ओ ओ सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला असेल तर अरे अरे अरे, सबस्क्राईब करा.
आता बाय बाय.
बाय.